आजच्या या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवा भाऊ व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे पिंपरीचोड शहर जिल्ह्याचे अध्यक्ष शत्रुहन बापू आमचे सहकारी आदरणीय आमदार शंकर शेठ आमदार अमित गोरखे आमच्या उमाताई व्यासपीठावर उपस्थित असलेले अनु मो मोरे राजेशी किल्ले आमचे खाडेसर उपस्थित सगळे उमेदवार राहुल कलाटे सगळे उमेदवार उपस्थित सर्व माझ्या स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकरांना आज आपण सगळेजण या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या देवाभाऊंना ऐकणार आहोत मी इतर आपल्या सगळ्यांच्या संपर्कात असतो किंवा मी येत जात असतो आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोन हजार सतरा मध्ये आपण जो ऐतिहासिक निर्णय घेतला आणि भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण बहुमतानं या ठिकाणी महानगरपालिका ताब्यात दिली आणि त्याच्यानंतर जे काही विकास कामं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये झाली ती सर्व काही शक्ती हे आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री प्रत्येक वेळेस आमचा जाहीरनामा त्याच्यामध्ये आहे पण बाउंडला विशेष करून काही याच्या संदर्भामध्ये मागणी या निमित्तानं करतो भाऊ भाऊ काही या परिसरामध्ये प्राधिकरण एरिया आहे प्राधिकरणाला लागून काही आमचा चाळींचा एरिया जुना गावाचा एरिया असा हा परिसर किंवा पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक रेड झोन जो हा महत्वाचा प्रश्न आहे भाऊ त्या रेड झोनच्या प्रश्नासंदर्भामध्ये आपल्या सगळ्यांना प्रामुख्याने लक्ष द्यावं लागेल भाऊ हे फार गरजेचं आहे भाऊ याच्यावर अनेक वेळा राजकारण झालं पण त्याच्यात कुणी लक्ष लागलं नाही आणि आपल्याला मला माहिती आहे आपण एकदा त्याच्या संदर्भामध्ये पर्रिकर साहेब असताना पूर्ण निर्णय आपण पोचलो होतो पण आपलं दुर्दैव ते आपल्यात नाही राहिले पण भाऊ आपण त्या निमित्तानं त्या ठिकाणी प्रयत्न केले होते आणि मला विश्वास आहे भाऊ या पिंपरी चिंचवडकरांना विश्वास आहे की जे पण आजपर्यंत प्रलंबित प्रश्न आहे ते सोडवण्याची ताकद ते फक्त फक्त आपल्यामध्ये भाऊ बाकी कुणामध्ये भाऊ या परिसरामध्ये आपण जवळजवळ प्राधिकरणाच्या सेक्टर नंबर एक पासून सेक्टर नंबर बेचाळीस पर्यंत सेक्टर नंबर एक पासून सेक्टर नंबर बेचाळीस पर्यंत भाऊ आपण फ्री होल्ड करण्याचा निर्णय घेतला भाऊ आणि सगळ्या प्रॉपर्टी आपण फ्री होल्ड केल्या भाऊ म्हणजे या परिसरामध्ये जेवढ्या पण प्राधिकरणाने विकसित केलेल्या प्रॉपर्टी असतील आमच्या भूमिपुत्रांना साडे टक्के मिळण्याचा सा परतावा अजून मिळाला होता शहाऐंशी नंतरचा त्याच्यावर झालेल्या बिल्डिंग असतील किंवा अलॉटमेंट मध्ये गेलेले प्लॉट असतील बहुतेक सगळे फ्री होल्ड करण्याचा निर्णय आपण सभागृहामध्ये घेतला आणि त्या संदर्भात सुद्धा आपण पॉझिटिव्ह भूमिका घेतली तर या शहरातल्या अठ्या ज्या काही मालमत्ता आहेत त्या फ्री होल्ड झालेल्या आहेत त्यातला अर्धा विषय भाऊ आपल्याकडे राहिलेला आहे तो अर्धा पूर्ण करण्याची विनंती या निमित्तानं करतो भाऊ सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे गाव आहे आकुर्डी निगडी इकडे चिंचवड रावेत हा जो परिसर आहे भाऊ ऐतिहासिक निर्णय तुम्ही घेतला एक ऐतिहासिक निर्णय एकोणीसशे बहात्तर ला या आमच्या स्थानिक भूमिपुत्रांच्या जा जागा जा प्राधिकरणामध्ये गेल्या होत्या भाऊ ऐतिहासिक निर्णय तुम्ही घेतला भाऊ एकोणीसशे ला ज्या जागा जा गेल्या जा भाऊ त्याच्यानंतर अनेक राज्यकर्ते आले अनेक या ठिकाणी येऊन त्यांनी फार आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना वचन दिली विश्वास दिला शब्द दिला ग्वाही प्रत्येक ठिकाणी त्यांनी बोलले की आम्ही साडेबारा टक्के पार्तावादी या स्थानिक भूमिपुत्रांनी इथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी अनेक आंदोलनं केली भाऊ पण तो ऐतिहासिक निर्णय आपण घेतला बावन्न वर्षानंतर बावन्न वर्षानंतर बघूया लोकांना साडे टक्के परतावा हो द्यायची पूर्ण आपण त्या ठिकाणी हे दिला आणि आपण त्यांना मिळून दिला भाऊ अशा प्रकारची आपण या परिसरातल्या नागरिकांना मदत केली बघा दुसरा एक महत्वाचा विषय काय पलीकडं सगळ्या प्राधिकरणाचा सेक्टर आहे बघू काही लोक एस आर एच स्कीम करतात काही लोक एस आर एच स्कीम करतात आणि ते एस आर एच सगळं म्हणजे त्या एसआरए मध्ये राहणाऱ्या रा लोकांना असं धमकी देतात जसं काय ते ग्रह प्रकल्प म्हणजे घरच्या जागेवर बांधले आणि त्या लोकांना सांगतात तुम्हाला घर देणार नाही अमुक देणार नाही तमुक नाही आम्हाला मतदान नाही ना केलं तर आणि इथला एक हाय या आजूबाजू याच परिसरातला एक हाय नेता त्याला लय थोडस हे आहे की मी एसआरएचा सा बाप आहे मी एसआरएचा सा बाप आहे माझ्या मी त्या एसआरए मध्ये गरज येईल तीच लोकांना भेटतील आणि एक चुकीचं काम पण त्यांनी केलं ते पण आज जाहीरपणे सांगतो हो। भाऊ प्राधिकरण सारखा एवढा सेक्टरचा एरिया आहे त्याच्या बाजूला त्यांनी एसआरए स्कीम चालू केली तिथं लोक इतक्या म्हणजे त्या लोकांचं पूर्ण जे पण काही सिक्युरिटी आहे ती न सांभाळता तिथं न विश्वासात घेता साहेब त्यांनी तिथं चालू केले साहेब हा आर एचा स्वतःला बाप समजतो ना ह्याला एकदा आपल्याला जागेवाला लागलो हा हा पूर्ण पूर्वी इच्छा या पिंपरीच्या शहरामध्ये जे पण आता आमच्या विरोधात बोलतायत त्या सगळ्यांना याचा आहे या या काम लोकांनी काय केलंय जिथं एस टीम केल्या तिथं लोकांचे खातेदार त्यांच्याकडे खात्याची यादी आहे त्या लोकांना सांगतात बद्दल आम्हाला करा त्यात परत यांची काय चार पाच लोक मध्ये घातलेत त्या लोकांना आवर्जून ह्यांच्या ह्याच्यातली लोक त्याच्यामध्ये आहेत आणि ते भाऊ आपल्याला थोडस लक्ष द्यावं लागेल अशी एक विनंती याय मी तरी राहीन भाऊ भरपूर काही सांगण्यासारखे भाऊ पिंपरी चिंचवड शहरामध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा ला या पिंपरी चिंचवड शहराचं आयुक्तालय मंजूर करण्याची इतिहास हा तुम्ही गेला भाऊ या शहरामध्ये त्याचं ता आयुक्तालय निर्माण करायचा इतिहास तुम्ही गेला भाऊ एकोणीशे ब्याऐंशी पासून पिंपरी चिंचवड पडल्या सगळ्या वकिलांना विचारावं सगळे जे वकील म्हणून काम करतात या शहरामध्ये त्या शहराच्या प्रत्येक वकिलाला माहिती आहे या शहरामध्ये जे कोर्ट होतं ते भाड्याच्या जागेत होतं भाऊ त्यांना स्वतःची वास्तू आणि इतकी सुंदर वास्तू तयार करण्याचं धाडच भाऊ तुम्ही केलं अशा अनेक कामं सांगतायची भाऊ या परिसरामध्ये जी लोक आज आमच्या आपल्या विचारधारेच्या विरुद्ध उभे राहतात भाऊ त्यांच्या पण मतदारांचं त्यांचं स्वतःचं शास्तीकर भाऊ तुम्ही माफ केला त्या लोकांचं लोकांचा शास्तीकर तुम्ही माफ केला भाऊ सामावित्त गावं हो। जी सामावित्त गाव हो। एकोणीशे सत्त्याण्णव पासून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आली या पिंपरी चिंचवड शहराकडे एक अपेक्षित आले की आमचा पण विकास या शहरांसारखा होईल पण भाऊ तीस वर्ष झालं या लोकांना कुठलाही विकास झाला नाही या तीस वर्षामध्ये फक्त इथे येणाऱ्या राज्यकर्त्यांनी चुकीचा शब्द आणि फक्त आत आत्मघात केला त्यांचा आणि या ठिकाणी चुकीचं काम केलं अशा अनेक कामं सांगता येतील भाऊ आता फक्त भाऊ मी फक्त कामाची आपल्याकडनं मागणी मागत असताना अजून एक मागतो भाऊ रेड झोन मध्ये आणि ब्ल्यू लाईनमध्ये भाऊ काही रेड झोनचा भाग हा आमच्या आरक्षणामध्ये आहे भाऊ तिल भूमिपुत्र आम्हाला जागा द्यायला तयार आहे पण तो आपण मध्यंतरी मी सभागृहामध्ये आम्ही सगळ्यांनी ती मागणी केली होती आपण ती मान्य पण केलेली आहे त्यांचा जर आपण रेडी लेखन किंवा त्यांचा जो पण पर काय परतावा आहे तो जर योग्य मोबदला दिला तर तो, तो पण भाऊ त्या निमित्तानं आपल्याला लोकांपर्यंत जाताही भूसंपादन त्यांच्याकडनं करता येईल भाऊ अनेक लोकसंख्या म्हणजे या शहराची लोकसंख्या आपण सांगितल्यानुसार मी परवा माझ्या स्वतःच्या एका प्रेसमध्ये मी बोललो होतो भाऊ हे शहर इतकं वेगानं आणि विकसित होत आहे भाऊ या शहराची दोन हजार एक लोकसंख्या डोळ्यासमोर ठेवली तर पन्नास ठेवली तर भाऊ जी वाढणारी लोकसंख्या आहे तुमचे जे व्हिजन आहे त्या विजनचं आम्ही या शहरामध्ये आम्हाला अशा प्रकारचं नियोजन करायचं आहे की हे शहर पुढे वाढत असताना पुढे येणाऱ्या ज्या मूलभूत गरजा आहेत पुढे येणाऱ्या ज्या ट्रॅफिकच्या समस्या आहेत त्या समस्या संदर्भामध्ये आम्हाला त्यातनं मार्ग लागायचा आहे भाऊ मी या ठिकाणी व्याजपीठावर कुठं आरोप करायला नाही राहिलो मला जे काय आरोप करायचे माझ्या आरोपाचं जे खंडन करायचं होतं ज्यांनी आमच्यावर चुकीच्या पद्धतीने आरोप केले चुकीच्या दोन दिवसामध्ये मी त्यांना उत्तर दिलेलं आहे भाऊ पण माझी एक विनंती राहील आपल्या आपल्याला या माध्यमातून आदर फक्त भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्त्यांनी करायचा करा का युतीमध्ये भाऊ आदर फक्त सन्मान फक्त युतीमधल्या नाही त्यांचा फक्त भारतीय जनता पार्टीनेच करायचा का त्यांच्यासाठी बहुसमर्पित तुम्ही सांगितलं आम्हाला शिरूर लोकसभा मतदारसंघ त्यांना दिला थांबायचं आणि त्यांच्या उमेदवाराचं काम करायचं भाऊ शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सहा ते पाच मतदारसंघामध्ये त्यांचे आमदार होते फक्त भौसिक मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार होता भाऊ तिथं फक्त या त्यांच्या विचारधारेच्या पक्षाला पाच मतदारसंघामध्ये माग आहे फक्त भारतीय जनता पार्टीच्या बरोबर मतदार जास्त आहे भाऊ ही विचारधारा आपण सगळ्यांनी आम्ही आम्ही विश्वासार्ह जपणार लोक आहोत तुमच्या मार्गदर्शनावर काम करणारी लोक होतो पण ही लोक खोटे चुकीचा चुकी वर्ष माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर बिलकुल बोललं नाही पाहिजे माझी त्यांची उंची बरोबरीची होऊ शकत नाही भाऊ त्या राज्याच्या राजकारणामध्ये फार मोठ्या उंच पदावर एक महायुतीचा घटक म्हणून काम करता भाऊ मला त्यांच्याबरोबर बोलण्याची म्हणजे मी स्वतःला माझी कुवच समजत नाही पण माझ्यावर सारखं चित्तोडे उडून उडून भाऊ त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नावा म्हणजे भारतीय जनता पार्टीला एकदम म्हणजे चुकीच्या पद्धतीने प्रेझेंट करायचं काम आहे आणि भाऊ एक साईडला म्हणतात माझं राज्यामध्ये नेत्यांची जमत आहे केंद्रामध्ये नेत्यांशी जमत आहे आणि स्वतःचे आरोप लपून ठेवतात भाऊ तर आज मला या निमित्तानं सांगायचे भाऊ स्पष्ट कळत आहे की प्रिती माझ्या स्वाभिमानी मी करायला कळालं पाहिजे की या शहरामध्ये भूमिपुत्रांपासून तर या ठिकाणी आलेला प्रत्येक नागरिक सुरक्षित आहे आणि त्याला प्रत्येक सुविधा पोहोचवणे पुरवण्याचं काम माझ्यावर भाऊ तुमच्यामुळे आमची जबाबदारी आहे या निमित्ताने एवढंच सांगतो जास्त नाही बोलत सोळा तारखेला भाऊ तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या माध्यमात विश्वास देतो या शहराचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम यानंतर चिंचवड विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय शंकर भाऊ जगताप